पहिला प्रश्न आहे, सर्वात स्वच्छ जेवण कोणत्या राज्यात मिळते? A Maharashtra, B Tamil Nadu, C Karnataka, D Kerala. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी तामिळनाडू. पुढचा प्रश्न आहे, जास्त मीठ खाल्ल्याने कोणता आजार होतो? ए कॅन्सर, बी हृदयरोग, सी मुतखडा, डी कावीळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी हृदयरोग. पुढचा प्रश्न आहे, कर्नाटक राज्याची राजधानी कोणती आहे? A Bangalore, B Bhopal, C Mumbai, D Panaji. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए बेंगलोर. पुढचा प्रश्न आहे, भारताची आर्थिक राजधानी कोणती आहे? A Delhi, B Chandigarh, C Mumbai, D Bhopal. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मुंबई. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या राज्याची राजभाषा इंग्रजी आहे? A Telangana, B Assam, C Karnataka, D Nagaland. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी नागालँड. पुढचा प्रश्न बघा, महात्मा गांधी यांचा मृत्यू केव्हा झाला? ए एकोणीसशे तीस, बी एकोणीसशे साठ, सी एकोणीसशे अठ्ठेचाळीस, डी एकोणीसशे पंचेचाळीस. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी एकोणीसशे अठ्ठेचाळीस. पुढचा प्रश्न आहे, सर्वात जास्त रबर उत्पादन कोणत्या राज्यात होते? A Maharashtra, B Kerala, C Assam, D Karnataka. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी केरळ. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशात सर्वात जास्त कॉफी उत्पादन होते? A Japan, B America, C Brazil, D Bharat. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ब्राझील देशात. पुढचा प्रश्न बघा, कागदाचा आविष्कार कोणत्या देशात झाला? ए अमेरिका, बी चीन, सी इंग्लंड, डी पाकिस्तान.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चीन देशात. पुढचा प्रश्न आहे, भारतीय सेना दिवस कधी साजरा करतात? ए दहा जून, बी पंधरा जानेवारी, सी आठ ऑक्टोबर, डी चार डिसेंबर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पंधरा जानेवारी. पुढचा प्रश्न आहे, काय खाल्ल्याने मुतखडा आजार बरा होतो? ए डाळिंब, बी मुळा, सी बीट, डी कांदा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मुळा खाल्ल्याने. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? ए शेकरू, बी मांजर, सी गाय, डी उंट. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए शेकरू. पुढचा प्रश्न बघा, हत्तीच्या सोंडेत किती लिटर पाणी बसते? ए सात लिटर, बी दहा लिटर, सी आठ लिटर, डी तीन लिटर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आठ लिटर. पुढचा प्रश्न बघा, भारतात सर्वात जास्त जंगल कोठे आहे? A Jammu Kashmir, B Uttarakhand, C Maharashtra, D Madhya Pradesh. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मध्य प्रदेश या राज्यामध्ये. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.